नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता उद्या आहे सोमवार, म्हणजेच की 31 मार्च आहे. तर स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे. त्यामुळे मग आपल्या घरातील संकटे विघ्न दूर होण्यासाठी किंवा आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही, आपण खूप प्रयत्न करत आहोत पण ती इच्छा पूर्ण न होता किंवा एखादा व्यक्ती आपल्या घरातील खूप कष्ट करते पण पाहिजे तसं त्या कष्टाचं फळ मिळत नसेल, तर मग स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी औदुंबराच्या वृक्षाला आपल्याला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता स्वामींचा प्रकट दिवस असल्यामुळे आपण बऱ्याच सेवा चालू केल्या असेल किंवा ज्यांनी सेवा चालू केल्या नसेल तर त्यांनी मग स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी महाराजांचा प्रकट दिवस साजरा करायचा आहे. मग सकाळी लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही स्वामी महाराजांना अभिषेक वगैरे घालायचा आहे, म्हणजेच की आपण देवपूजा वगैरे करतो त्यावेळेस सकाळी घराबाहेर पाणी शिंपडायचं आहे. तर घराबाहेर पाणी शिंपडत असताना त्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे किंवा गोमूत्र असेल तुमच्याकडे तर गोमूत्र टाकायचं आहे आणि मग ते पाणी शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घर पवित्र होतं, घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरातील एखादी व्यक्ती जर सतत नकारात्मक बोलत असेल किंवा त्या व्यक्तीमध्ये नकारात्मकता असेल किंवा सतत चिडचिड वगैरे असेल, हट्टीपणा असेल, तर त्या व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब मध टाकायचं आहे आणि मग त्या व्यक्तीची प्रगती होण्यास मदत होते. त्यानंतर मग काय करायचं आहे, स्वामी महाराजांचा अभिषेक वगैरे झाल्यानंतर स्वामी महाराजांना नैवेद्य म्हणून गोडाधोडाचा तुम्ही जे पण काय पदार्थ बनवला असेल, पुरणपोळी, श्रीखंडपुरी, ते नैवेद्य ठेवायचं आहे. स्वामी महाराजांची आरती करायचं आहे आणि ज्यांना काही सेवा करणं शक्य झालं नसेल, म्हणजेच की 7 दिवस म्हणा 11 दिवस, त्यांनी मग स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे त्यातील मग 1 ते 21 अध्याय पठण करायचे आहे. ही एकच सेवा केलात तरीही चालेल, जरी तुम्हाला कोणत्याच सेवा करायला जमलं नसेल तरीही. आणि त्यानंतर म्हणजे तारक मंत्र, तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. आता तारक मंत्र म्हणत असताना आता आपण ह्या ज्या कोणत्याही सेवा करणार असेल तर मग 12 ते 12:30 या वेळेमध्ये न करता सकाळी लवकर करायचे आहेत. जर तुम्हाला सकाळी करणं शक्य झालं नसेल तर तुम्ही सायंकाळी पण म्हणजेच की संध्याकाळी सेवा केलात तरीही चालेल. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांचा 11 माळी जप करणे. तर ह्या ज्या सेवा आहेत तर आता ह्या सेवा आजच्या दिवशी करायच्या आहेत आणि स्वामी महाराजांचा प्रकट दिवस मग साजरा करायचा आहे. आणि मग आजच्या दिवशी आवर्जून स्वामी महाराजांना घेवड्याची जी भाजी असते तर हा नैवेद्य म्हणून स्वामी महाराजांना ठेवायचा आहे. आणि जे स्वामी महाराजांना सगळ्यात जास्त पिवळ्या रंगाचं कोणतंही फूल तुम्ही ठेवू शकता. चाफा स्वामी महाराजांना जास्त आवडतो, जर तुम्हाला भेटला तर तुम्ही आवर्जून स्वामी महाराजांना चाफ्याचा फूल एकतरी अर्पण करायचं आहे. आणि मग आपल्याला औदुंबराला ज्या वस्तू अर्पण करायच्या आहेत तर मग त्या कधी करायच्या आहेत. आता जर तुमच्या तिथे जवळपास मठ किंवा मंदिर असेल तर तिथे वृक्ष असतंच, मग तिथे जाऊन केलात तरीही चालेल. किंवा मग तुमच्या जवळपास जरी कुठं मंदिर नसताना एखादं वृक्ष आहे तरी तिथे जाऊन पण तुम्ही ही वस्तू अर्पण करू शकता. आता ही वस्तू अर्पण करत असताना फक्त 12 ते 12:30 या वेळेमध्ये न जाता इतर वेळेमध्ये तुम्ही जायचं आहे, कारण की 12 ते 12:30 ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. त्यामुळे मग आपण जे आपण काही सेवा उपाय करतो त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. मग जात असताना काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे, थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे आणि हळद टाकायची आहे. कारण की हळद आपला गुरुग्रह बळकट, हळदीमुळं आपला गुरुग्रह बळकट होतो आणि माता लक्ष्मीला पण हळद ही जास्त प्रिय असते. आणि त्यानंतर काय करायचं आहे, 11 तांदूळ घ्यायचे आहेत आणि तांदूळ घेत असताना चांगले तांदूळ घ्यायचे आहेत, असे तुटलेले वगैरे न घेता. आणि त्या तांदळाला काय करायचं आहे, थोडीशी हळद लावून ते तांदूळ आपल्याला पिवळे करायचे आहेत. आता हळद लावून आपल्याला हे तांदूळ पिवळे करून घेतल्यानंतर आता जिथे औदुंबराचं वृक्ष असेल तिथे आपल्याला जायचं आहे. जर दत्त महाराजांच्या मंदिरात असेल किंवा स्वामींच्या मंदिरात असेल तर कुठेही तुम्ही जाऊन हा उपाय करू शकता. आणि मग नंतर काय करायचं आहे, तिथे जात असताना एक तुपाचा दिवा घेऊन जायचा आहे. आणि तिथे गेल्यानंतर अगोदर काय करायचं आहे की औदुंबर वृक्षाच्या झाडाखाली आपल्याला तो जो आपण दिवा घेऊन गेला आहे तर तो दिवा आपल्याला तिथे लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, दिव्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, फूल वगैरे अर्पण करायचं आहे. आणि जे आपण तांब्या भरून पाणी घेऊन गेलो आहे तर ते पाणी तिथे औदुंबराच्या खोडाच्या तिथे अर्पण करायचं आहे. आणि कच्चे दूध न्यायचं आहे आणि कच्चे दूध पण आपल्याला औदुंबराला अर्पण करायचं आहे. आणि तिथे ज्या मुंग्या वगैरे असतात औदुंबराच्या वृक्षाखाली, तर जात असताना अगोदरच घरून आपण साखर घेऊन जायची आहे आणि मग थोडीशी त्या मुंग्यांना साखर वगैरे खायला टाकायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे की औदुंबर वृक्षाला आपल्याला 11 प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा घालत असताना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणत आपल्याला मग प्रदक्षिणा घालायची आहेत. प्रदक्षिणा घालत असताना मग मध्येच न थांबता प्रदक्षिणा घालायची आहेत. आणि नंतर काय करायचं आहे की औदुंबराच्या खोडावरती आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे. आता घरामध्ये पैसा येत नाही किंवा घरामध्ये घरातील एखाद्या व्यक्तीला सतत संकट येतात किंवा काही ना काही विघ्न येत असतात, घरातील मुलामुलींचे विवाह जुळून येत नसतील किंवा घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, जी पण काय तुमची इच्छा असेल त्याबद्दल मग खोडावरती डोकं टेकून आपली इच्छा सांगायची आहे. आणि नंतर काय करायचं आहे, औदुंबर वृक्षाखालची थोडीशी आपल्याला माती घ्यायची आहे आणि मग घरी यायचं आहे. घरी येत असताना कुठेही थांबायचं नाही, सरळ घरी यायचं आहे. आणि घरी आल्यानंतर काय करायचं आहे की आजच्या दिवशी आपल्याला म्हणजे स्वामी महाराजांचा प्रकट दिवस आहे, त्यामुळं मग आपल्या घरामध्ये म्हणा पैशाच्या वगैरे अडचणी असतील किंवा घरातील मुलांची वगैरे प्रगती होण्यासाठी तर आपल्याला गुरुचरित्रामधील 18वा अध्याय पठण करायचं आहे. तर ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य झालं नसेल त्यांनी 14वा आणि 18वा अध्याय आजच्या दिवशी आवर्जून पठण करायचं आहे. आणि आपण जी माती आणली होती ती माती मग देवघरामध्ये ठेवायची आहे आणि त्या मातीला काय करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि त्या मातीची पूजा करायची आहे. आणि दिवा प्रज्वलित करून मग आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. आता तो मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा, किंवा मग तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हटलात तरीही चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, ती जी माती आहे तर ती माती आपल्याला देवघरामध्ये दिवसभर ठेवायची आहे आणि दुसऱ्या दिवशी ती माती तिथून आपण ज्यावेळेस देवपूजा वगैरे करतो त्यावेळेस ती माती तिथून आपल्याला उचलायची आहे आणि आपल्या घरामध्ये जी कुठे घराच्या बाहेर झाडं वगैरे असतात तर त्या झाडांमध्ये म्हणजेच की त्या झाडाच्या खाली जिथे माती वगैरे असते तर तिथे आपल्याला ही माती टाकायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, आपल्या घरातील ज्या पण काय इच्छा असतील, ज्या पण काय अडचणी असतील तर त्या स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. त्यामुळे मग आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि आजच्या दिवशी कुत्र्याला एक चपाती किंवा गूळ चपाती पण तुम्ही खायला देऊ शकता, कारण की आपण बघत असतो की दत्त महाराजांच्या पाठीमागे जे असलेले असतात औदुंबराचं वृक्ष आणि जे चार कुत्रे वगैरे असतात तर त्यांचं पण महत्त्व आहे. आणि आजच्या दिवशी गाईला आणि कुत्र्याला पण आवर्जून चपाती खायला द्यायची आहे, ज्यामुळे काय होईल की आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. किती आपली एखादी कठीण इच्छा असेल तर ती इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करतात. तर हा उपाय मग आवर्जून करा. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी मंदिरामध्ये म्हणा किंवा मठामध्ये पिवळी मिठाई तुम्ही दान करायची आहे आता. आणि मग त्याचप्रमाणे गुरुचरित्राचं जरी तुम्ही पारायण चालू केलं असेल तर मग घरी पण तुम्ही स्वामींना म्हणा किंवा दत्त महाराजांचा फोटो वगैरे असेल तर तिथे पिवळी मिठाई किंवा मग बेसनचे जे लाडू असतात तर ते बेसनचे लाडू पण तुम्ही आजच्या दिवशी स्वामी महाराजांना किंवा दत्त महाराजांना नैवेद्य म्हणून अर्पण करू शकता. व्हिडिओ आजचा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.